हा, आज मोठा दिवस आहे आणि म्हणूनच आज गणपती बाप्पाचे आशीर्वाद घ्यायला आम्ही दोघंही आलो, आरती केलेली आहे आणि जनसामान्यांची सेवा करण्याची संधी दे आणि मोठा विजय लोकसभेच्या निवडणुकीचा आज अर्ज ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा विजय मिळू दे अशी देवाचरणी प्रार्थना केलेली आहे.
गेले एवढे दिवस तुम्ही प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतो? आज जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज भरताय, विश्वास आहे ही सीट तुम्ही जिंकाल, ही जागा तुम्ही जिंकाल?
सगळीकडे बारामती मतदारसंघामध्ये मी फिरत असताना उत्साह आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. खूप लोकांच्या जिथे जाईल तिथे मोठ्या प्रमाणात स्वागत होतंय. त्यामुळे नक्कीच विजय आपला होईल, ह्यात शंकाच नाही.
आज काय मागितलं बाप्पाकडे? दादा एवढी कामं करताय, दादांचं प्रत्येक ठिकाणी सांगितलं जातंय दादा विकास
दादा, तुम्ही नेहमी सांगता की दादांनी खूप विकास केलाय, सगळं
मला
पुरुष आहेत.
सांगताय.
गणरायांनी भरपूर दिलेलं आहे, मला मागायचं नाही.
Bureau report, HN Network.